सामान्य लोक लोकसिरी मालवणीतच बोलतात त्याच्यामुळे नगराध्यक्षाला मालवणी तरी करायला पाहिजे मराठी समजत नाही मालवणी कसं समजत नाही आणि त्याच्यामुळे शेवटी जनतेसाठी नगराध्यक्ष होतात आणि त्या नगराध्यक्षाला मराठी आणि मालवणी आलंच पाहिजे असं मला वाटतं आज सगळ्यात जास्त आनंद आहे की आज शिंदे साहेब सावंतवाडीला आले आणि शक्तीपीठ महामार्गाची जी नवीन अलाइनमेंट होती ती सावंतवाडी हायवे आहे म्हणजे सुपर हायवे ज्याला म्हणता येतो तो सावंतवाडीच्या जवळून जात असल्यामुळे एक नवीन चैतन्य सावंतवाडी शहरामध्ये येईल नवीन समृद्धी येईल आणि ते आजच्या साहेबांच्या सावंतवाडी व्हिजिटचं फलित आहे असं मी समजतो सावंतवाडीचं ते कल्चर आहे त्यामुळे लोक एवढी कल्चर्ड आहेत की ते पैशाने विकली जाणार नाही त्याची मला खात्री आहे आणि पैशाचा वर्षाव कोण करतोय लँड माफियापैकी एक पैशाचा वर्षाव करतो आणि त्या लँड माफियाने जर आमच्या शहराला विळखा घातला तर तो, तो विळखा कधीही सुटणार नाही त्याच्यामुळे लोकांनी वेळेवर सावध झालं पाहिजे आणि या लँड याला सावंतवाडीमध्ये येण्यापासून रोखलं पाहिजे एकंदर चारपैकी तीन ठिकाणी शिवसेनेत एवढं मी निश्चितपणे आले भाई खरं तर एका शहराला दोन तीन कोटी रुपयेचं आणतात साधारण मॅक्झिमम तीन चार कोटी बा शिंदेसाहेब एका वेळेला तीस तीस कोटी रुपये देतात म्हणजे त्याची काही कंपेरिजनच होऊ शकत नाही सावंतवाडीमध्ये जे एकशे नव्वद कोटी आणले त्याच्यापैकी निम्मे पैसे जर शिंदेसाहेबांनी गेल्या दोन महिन्यात दिलेले दोन वर्षात दिले पंचेचाळीस पंचेचाळीस कोटी रुपये दिले तर त्यांची आणि नियोजन मंडळाची कंपेरिजनच होऊ शकत नाही ते एक मोठं डिपार्टमेंट आहे आणि त्याच्यामुळे त्या डिपार्टमेंटमधून जेवढे पैसे मिळतात तेवढे जिल्हा नियोजनमधून कधीच मिळू शकत नाही ही वस्तुस्थिती आहे तलाव आहे ना नगरपालिकेच्या विरुद्ध केस दाखल केलेली आहे की नगरपालिकेचा तलाव आमच्या मालकीचा आहे ज्या कुटुंबाने केस दाखल केली त्यांच्याच कुटुंबाचा एक सदस्य नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदासाठी उभा राहतो मग तो केस कसे एफिशियंटली लढवू शकतो आपल्याच सासऱ्याच्या विरुद्ध आपणच केस लढवणार आहेत का हा प्रश्न आहे आणि त्याच्यामुळे हे कन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट आहे या कन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्टमुळे पद स्वत जाऊ शकतो कन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट चालत नाही नगरपालिकेच्या ॲक्टनुसार परंतु आपल्याला ते तिथपर्यंत जायचं नव्हतं म्हणून आम्ही काही तिथपर्यंत गेलेलो नाही कारण राजघराण्याबद्दल आदर आहे म्हणून पण त्यांना खरोखर वाटत असेल की आपण लढवायची त्याने अगोदर केस मागे घ्यायचं एकनाथ शिंदे मंत्री आहे जिल्हा नियोजन मिळालं सगळंच बजेट किती दोनशे कोटी रुपये त्याच्यामध्ये नगरविकासला किती पैसे वीस कोटीमध्ये पाच नगर झालेतात एका एका नगरपालिकेला तीन चार कोटीसुद्धा येऊ शकत नाही ते एका वेळेला चाळीस चाळीस कोटी रुपये देतात त्याची तर होऊ शकत नाही त्याच्यामुळे पालकमंत्र्यांनी जी विदान केलेली स्थिती आहे आज सुद्धा ते वेंगुर्ला शहरामध्ये फिरत होते आणि आपण रस्ता रुंदीकरण व्हायला देणार नाही असं लोकांना आश्वासित करून देऊ रस्त्याचे रुंदीकरण त्यांच्याच माजी नगराध्यक्षांनी तिथं प्रस्तावित केलं तर त्यावेळेला त्यांनी थांबायला पाहिजे होतं त्यानेच कसा केलं आणि तुम्ही आता ते व्हायला देणार नाही स्टे मी आणलाय ना दोन वेळा नगरविकास कार्याकडून त्याला त्याच्यामुळे मी होऊ देणार नाही त्यांनी असं म्हणण्यामध्ये काय अर्थच नाही तुम्ही सुरू केली होती महत्वाकांक्षी प्रकल्प होता आणि आज पुन्हा उपमुख्यमंत्र्यांनी त्याचा पुनरुच्चार केलाय की ती पुन्हा सुरू सुरू करणं हे आवश्यकच आहे ते महा आपल्या भागाच्या दृष्टीने फार महत्वाची योजना आहे रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दृष्टीने ती महत्वाची योजना आहे आणि ती सुरू झालीच पाहिजे तरच मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती या दोन्ही जिल्ह्यांमध्ये होऊ शकेल तुम्ही भाषणात म्हटलं की नारायण राणेंचं युतीसाठी ऐकलं नाही तुमचं आणि नारायण राणेंचं नेतृत्व संपवायचा कोणाचा तरी डाव आहे त्यांचं तुम्ही नाव घेतलेलं नाहीत आणि स्वतःचा शंभर टक्के असा डाव आहे हे मी पुन्हा एकदा ठासून सांगतो कारण राणेसाहेबांचं ऐकायचं असतं तर ते ऐकू शकले असते पण ते ऐकले नाहीत ही वस्तुस्थिती आहे म्हणून राणेसाहेबांचं महत्व कमी करायचं तुम्ही एकंदरीतच बघितलं की राणेसाहेबांनी या निवडणुकीच्या प्रचारामध्ये भागच घेतलेला नाही आणि त्यांना डावलण्याचं हे षडयंत्र होतं म्हणूनच त्यांनी सांगितलेलं ऐकलं गेलं नाही आणि त्यांना माझं नेतृत्व संपायचं आहे कारण याच्यामध्ये जिल्ह्यामध्ये दोन प्रमुख नेतृत्व ही आहेत की शिवसेनेच्या बाजूने मी आहे त्या बाजूने राणेसाहेब आहेत आणि नितेश निले। निलेशी राणे आहे आणि सुद्धा आहेत म्हणजे त्यांच्या भाजपच्या बाजून आहेत ते परंतु तुम्ही स्वतःचं एक्सक्लुझिव्ह हे करे क्रिएट करण्यासाठी दुसऱ्याला संपवणार असाल तर ते चुकीचं आहे समजायला काय हरकत नाही कारण ह्या काय स्थानिक निवडणूक आहे त्या काय पक्षाच्या ह्याच्यावर जोडणाऱ्या नाहीत त्यांनी पक्षाच्या ह्याच्यावर केली म्हणून नाहीतर असहज एकतर्फी निवडणुका झाल्या असतात सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये